या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील शाहूनगर येथील राजर्षी शाहू फ्रेंड सर्कलच्या नवसाला पावणारा दक्षिणचा राजा गणपतीचं या शेवटच्या गणपतीचं रविवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी विसर्जन झालं. शाहूनगर येथील राजर्षी शाहू फ्रेंड सर्कलचे बेचाळीस वर्ष पूर्ण झालं. दरवर्षी विसर्जन मिरवणुकीमध्ये डॉल्बीला फाटा देत मिरवणुकीमध्ये सामील झालं. या मिरवणुकीमध्ये मूर्ती दक्षिणचा राजाचे पोलीस अधिकारी सुवर्णा पत्की आणि त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांनी मूर्तीचं दर्शन घेतलं. या मिरवणुकीमध्ये राजर्षी शाहू फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष विजयकुमार पाटील, उपाध्यक्ष सचिन रोकडे, सेक्रेटरी सुनील पाटील, सदस्य कमलेश थोरवत, दीपक खेबुडे, रितेश पाटील, अक्षय पाटील, ओंकार थोरवत, राहुल पाटील, कुणाल वाईगडे, सचिन पाटील, गोरखनाथ थोरवत, प्रदीप सावंत, किरण खेबुडे, सयाजी पाटील इत्यादी सहभागी झाले होते.